भुजबळ सरकारमध्ये राहून माझ्या मुख्यमंत्र्यांना विरोध करून जर मराठा समाजाच्या विरोधामध्ये भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की याच्या कमरेमध्ये लाथ घालून याला मंत्रिमंडळाच्या बाहेर काढा. एका राज्याची मंत्र्याची भूमिका कुठल्या एका धर्माच्या विरोधात, समाजाच्या विरोधात असू शकत नाही. तो त्या मंत्रिपदावर राहायच्या लायकीचं नाही. म्हणून ताबडतोबीने या भुजबळला घरचा रस्ता दाखवावा. त्याच्यामध्ये जर जातीवाद शिरला असेल तर तो मंत्रिमंडळात राहायच्या लायकीचा नाही आहे.
छगन भुजबळ सरकारमध्ये राहून मुख्यमंत्र्यांना विरोध करत मराठा समाजाच्या विरोधात जर भूमिका घेत असतील तर त्यांना कमरेत लाथ घालून सरकारमधून बाहेर काढा, असं वादग्रस्त वक्तव्य शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केले आहेत. त्यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे राज्याच्या राजकारणात नवा वाद पेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अशातच आता आमदार संजय गायकवाड यांनी मंत्री छगन भुजबळ यांना अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याची कथित ऑडिओ क्लिप समाज माध्यमावर प्रचंड व्हायरल होत आहेत. मराठा समाजाच्या अधिसूचनेविरोधात मंत्री छगन भुजबळांनी आपला विरोध दर्शवला आहे. त्यांची या भूमिकेला विरोध दर्शवत सत्तेत सहभागी असलेले शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी वादग्रस्त वक्तव्य करत भुजबळांना कमरेत लाथ घालून सरकारमधून बाहेर काढा असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केले आहे.